होळी हा सण संपूर्ण भारतात साजरा केला जातो, पण त्याची परंपरा आणि साजरी करण्याची पद्धत वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळी असते. पश्चिम बंगालमध्ये होळी डोल पौर्णिमा किंवा बसंत उत्सव म्हणून साजरी केली जाते. आसाममध्ये होळीला फाकुवा किंवा डोल म्हणतात. आंध्र प्रदेशच्या दक्षिण भागात होळी मेदुरी होळी म्हणून साजरी केली जाते. उत्तराखंडमध्ये कुमाऊनी होळी, तर हरियाणा परिसरात संपूर्ण महिनाभर भाऊ बहिणीवर होळीचे रंग पाहायला मिळतात. छत्तीसगड परिसरात होळीमध्ये लोकगीतांची एक अद्भुत परंपरा आहे. मध्य प्रदेशातील माळवा भागातील आदिवासी भागात होळी सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. येथे भगोरिया होळी म्हणून साजरी केली जाते. उत्तर भारत आणि नेपाळमधील होळी उत्सव सर्वात उत्साही आहे. युपीमधील ब्रज प्रदेशात विविध प्रकारची होळी साजरी केली जाते. विदेशी आणि देशांतर्गत पर्यटकांना ही होळी सारखीच आवडते.